दिल्लीवाले धास्ती घेतील कालच्या निर्णयाची?
कळत पुढं बघ, प्रश्न होता माझ्यापुढे, त्यामुळे आठ तारखेला Antarvali उपोषण होणार आहे.
अ, आज तुम्ही रायगडाला जाणार अशी चर्चा आहे, त्या दौऱ्यासंदर्भात काय?
हो, रायगडला निघालोय. राज्याभिषेक सोहळा आहे उद्या, दर्शनासाठी रायगडाच्या निघालोय आता लगेच थोड्या वेळात.
काल रात्री ब- उशिरा बजरंग बाप्पा सोनवणे हे आपल्या भेटीला आले होते, काय चर्चा झाली?
आता हे Antarvali इथं सगळ्याच पक्षाचे येणार, सगळेच येणार, इथं कोणाला हाकलून नाही लावता येत ना. ते निवडून आल्याबद्दल ते आले होते, शुभेच्छा दिल्या एवढंच. आणि सगळ्याच पक्षाचे येतात ना, तेच आले म्हणजे काय सगळेच येते.
आता हे जे निवडून येणारे नेते आहेत, अ, तर आरक्षणाच्या बाजूने अ, जे भेटायला आले ते अ, बाजू मांडू असं काही तुम्हाला चर्चा झाली तुमच्यासोबत त्यांची?
नाही आता ती नंतरचा विषय, ते तर मांडतील नाही मांडतील त्यांची इमानदारी त्यांच्याकडे असते. शेवटी समाजाने समाजाने स्वतःची जबाबदारी पार पाडलेली आहे सगळ्यांसाठी, म्हणजे राज्यातल्या सगळ्याच पक्षांच्या उमेदवारासाठी माझ्या समाजानं जबाबदारी पार पाडलेली, सगळ्याच पक्षाचे नेते एकच नाही असा विषय, सगळेच मांडतील बाजू शंभर टक्के.
आणि समाजानं समाजाचं म्हणजे ठाम अ, जे आपल्याला अ, पाहिजे होतं तशा पद्धतीनं मराठ्याच्या मताची ताकद दिसाली का?
समाजानं समाजानं सगळ्या पक्षातल्या नेते उमेदवाराचं काम केलेलं, त्यामुळे सगळेच समाजानं समाजाची बाजू सांभाळलेली, आता ते त्यांची बाजू सांभाळतील सगळ्याच पक्षाचे निवडून आलेले लोक. आणि पडणारासाठी पण केलेलं आहे मराठ्यांनी, ते पण करतील आरक्षणाच्या बाजूने. काय पडणारासाठी मतदान मराठ्यांनी बी केलं म्हणून काय त्यांनी बी काय मराठ्याचं आरक्षणाचं काम नाही करायचं असं आहे का? सगळेच करतील, करावंच लागणार आहे.
दिल्लीवाले धास्ती घेतील कालच्या निर्णयाची?
कळत पुढं बघू आणखीन वेळ. चलो, धन्यवाद.